नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला अंदाज खरा ठरला. आज रात्रीपासून राज्यात पावसाला सुरुवात झाली. पावसानं उघडीपीने उन्हाचा चटका तापदायक ठरत असतानाच राज्यात पावसाला पोषक हवामान होत आहे. आज आम्हाला कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित कोकणासह मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. आज बावीस जुलै दुपारनंतर कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा घाटमाथा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पुणे घाटमाथा, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार सरींची तसेच पालघर, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा येलो अलर्ट आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.